नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ आम्ही जेव्हा मालवणला गेलेलो तेव्हाचा आहे. हा शेअर करायचा राहिला होता आणि याच्यात खूप साऱ्या आठवणी आणि खूप सारी तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळं हा आत्ता व्हिडिओ शेअर करते, नक्की बघा. आता सकाळच्या नाश्त्याची वेळ झाली आमची. घावन चटणी मागवलेली आहे, आवनी मागवली मिसळ, ऑमलेट पाव अजून यायचा आहे. खावा.
ते ना तुम्हाला कसं सेट करतात ते उतरायचं, उडी मारायची काही करायची गरज नाही आहे. सीडीवर उतरायचं आहे, लाईफ जॅकेट देतात, ऑक्सिजन येतो, नाक बंद होतं, तोंडाने श्वास घ्यायचा, तोंडात दातामध्ये क्लिप पकडायची, ब्रिदिंग आउट देऊन तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. आणि खाली गेल्याच्या नंतर सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला दोन लँग्वेज लक्षात ठेवायचे. छान वाटलं तर हा, प्रॉब्लेम वाटलं तर थंब. आता तुम्हाला वाटलं चांगलं वाटलं तुम्ही असं करू नका, गाईड वर घेऊन येणार.
<laughs>
मस्त प्रॉब्लेम वाटलं थंब दाखवा, उंगली करायची, गाईड वर आणणार छान. आणि कोरलला एक तुम्हाला राऊंड मारून व्हिडिओ शूटिंग काढून खाली थांबायचं आहे तुम्हाला.
म्हणजे छान प्रॉब्लेम असेल तर असं आणि वर न्यायचं असेल तर असं.
हां, म्हणजे प्रॉब्लेम बरोबर. जर तुम्हाला असं वाटलं आपल्याला का म्हणजे प्रॉब्लेम श्वास घ्यायला होतो तर त्रास होतो तर हे करायचं, गाडी तुम्हाला वर आणणार.
असं करायचं.
एक दोनदा आम्ही तुम्हाला ट्राय करतो, जर तुम्ही नाहीच गेला खाली घाबरून तर तुमचं कॅन्सल होणार नाही.
हं. हां, हां.
खाली जाईपर्यंत व्हिडिओ शूटिंग काढायपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. दुसरं ऑप्शन आहे पॅराशूटिंग. लँड असतो, टेक ऑफ असतो, लँड और टेक ऑफ. ते तुम्हाला कसं आहे, तिथं डीप पाहिजे तर 200 रुपये आहेत आणि जर तुम्हाला व्हिडिओ शूटिंग पाहिजे तर 100 रुपये, 100 रुपये तिथं घेतात, त्यांची कला आहे ती.
हं.
तुम्ही तुमच्या मोबाईलला व्हिडिओ शूटिंग काढू शकता.
हं.
नंतर वॉटरफॉलमध्ये तुम्हाला जेस्की आहे, बनाना आहे, बंपर आहे आणि स्पीड बोट आहे. स्पीड बोट असतं ते पॅरासिलिंगच्या बोटवर तुम्हाला सगळ्या ॲक्टिव्हिटीज करून तुम्हाला घेऊन येणार आहे. याच्यावर आमचे पोरं असणार, स्कुबाला 10 एक आहेत, वॉटर पॅरासिलिंगला 7-8 असणार आणि येतात. तुम्हाला लाईफ जॅकेट पूर्ण सेफ्टीमध्ये, काय घाबरण्याचं काही नाही.
ते खाली कितीपर्यंत येणार तुम्हाला?
तुमच्या बॉडी लँग्वेजप्रमाणे जाणार, तुम्ही किती जाणार ते.
पाणी चांगलं आहे सगळं, ओके, क्लिअर.
हो, पण आता तुमची मुलगी आहे ना, तर काय होणार, वन नंबर एकाकडे कोणाकडे थांबणार, तुम्ही एका एकाने जरा ॲडजस्ट करायचं, तुम्ही करा.
थांबणार. हो होय होय, तसंच करणार.
आता आम्ही आलोय चिवला बीचला वॉटर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी आणि पॅकेज घेणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज इन्क्लूड असणार आहेत. तर दाखवते तुम्हाला कसे रेट आहेत, काय काय आहेत वगैरे. तर आता मज्जा येणार आहे.
<laughs> एन्जॉय झाल्यानंतर सांगू.
<laughs> हो, कसा एक्सपिरियन्स होता आणि काय करणार, स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग वगैरे सगळंच करणार आहे.
<laughs>
तर आता ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. पेमेंट चालू आहे आता आमचं सगळं ऑल.
माझं देव नाही तर काय करतोय.
होईना तर ते इनिशिएटच होईना ट्रान्झॅक्शन, नंतर त्याला करायला.
आता आम्ही स्कुबा डायव्हिंगसाठी चाललोय. बोट आली आम्हाला नेण्यासाठी. तर या सगळ्या ॲक्टिव्हिटी करायला जाताना महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला एकच सजेशन देईन की बी पेशंट. पूर्णपणे भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्ही ती मनाची तयारी करून जा आणि जाताना काहीतरी पोटभर खाऊन जा. बोट हलत असते त्यामुळं धक्क्यानं पोटात कसं तरी होतं, त्यामुळं फुल्ल काहीतरी जेवून जा आणि भरपूर टाईम जातो, त्यामुळं हा माइंडसेट घेऊन जा. मी सगळा अभ्यास करून गेलेले, त्यामुळं आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही. माहीत होतं की इतका वेळ लागणारच आहे.
सर, तुमचा एक कोण राहिलाय?
हाय ना राहिले.
कोण कुठे आहे त्यांचं?
हाय नाही.
द्या त्यांच्याकडे द्या, समजणार नाही आम्हाला, दुसऱ्याला देऊन टाकणार, तुम्हीच भांडायला.
थांब, ती मागायला आलेत ना.
मेमरी कार्ड कच्च्या त्यांच्याच जा, बोटीत बस जा.
कशा जा.
मला नाही करायचं स्कुबा डायव्हिंग.
हा, भरून दे.
नाक धरते हातानं, नाक ते हातानं धर आणि तोंडाने श्वास घ्यायला चालू कर. वर तोंडानं, वर सोड तोंडानच. बस काय, बस काय. हा, हे घ्या याला.
या सगळ्या ॲक्टिव्हिटी करत असताना कानावरती खूप जास्त प्रेशर येतं आणि ते कसं रिलीज करायचं हे आपल्याला अगोदर सांगितली जाते ट्रिक. तर त्या सगळ्या गोष्टी बघून आपण करू शकतो आणि इतकं काही डेंजर घाबरण्याचं काही गोष्ट नाही आहे. पण हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असेल तर अजिबात करता येत नाही, खूप जास्त डेंजर वाटतं. मी अगोदर याच्या केला आहे आणि ह्या सगळ्याचं पॅकेज म्हणाल तर 1200 रुपये पर पर्सन असं आम्ही घेतलं होतं. आणि काही ठिकाणी महाग, काही ठिकाणी स्वस्त, डिपेंड्स असतं की आपण कुठल्या एरियातून घेतोय त्याच्यावरती, पाणी किती क्लीन आहे त्याच्यावरती. आणि हे पॅकेज घेत असताना खूप जास्त लुटालूट पण होते, त्याच्यामुळे तुम्ही अगोदर कुठलं घेऊन जाऊ नका. तिथं गेल्यानंतर तुम्हाला बरेचसे जण विचारत येतील की तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची आहेत का, तर त्याचवेळी तुम्ही एखादं पॅकेज परचेस करा आणि हा एक्सपिरियन्स घ्या.
गेलोच नाही ना, फिरलोच नाही आपण नुसतं खाली.
मला लय खाली नेलं.
तू खाली गेलतीस ना, मी शेवाळा टच शेवाळाला.
हां हां.
डीप केलेलं असतं तेवढं आपण.
होय.
काय जाणवतच नाही.
काय वाटत नाही का नाही?
होय.
तिथले असं वाटतं.
इथलंच आहे वाटते खरं, लय डीप असतो की.
वर आलो आणि.
ते नव्ह, हे.
<laughs> कसं वाटलं? एक्सपिरियन्स कसा होता फर्स्ट टाइम स्कुबा डायव्हिंगचा?
फर्स्ट एक्सपिरियन्स, पाण्यात गेल्यानंतर ज्यावेळी पाण्यामध्ये आपण पाहतो आतमध्ये जाऊन, त्यावेळी आपल्याला प्रेशर येतं छातीवरती आणि नाकावरती. जर तुम्हाला चांगला स्कुबा डाईव्ह करायचा असेल तर नाक दाबून धरा आणि तोंडाने श्वास घ्यायचा प्रयत्न करत जावा.
हा हा
चांगला डाईव्ह होतो. आणि त्यानंतर खाली गेल्यानंतर थोडेफार मासे वगैरे पाहिले मी, पण त्याच्यानंतर नॉट सोडल्यानंतर मला थोडा त्रास झाला म्हणून मी अप आले.
हा हा. स्कुबा डायव्हिंग करून आल्यानंतर पॅरासिलिंगला जाण्यासाठी बोट यायची होती, त्यामुळं मग आम्ही ही बनाना राईड एक करून घेतली आणि त्याच्यानंतर बंपर राईड पण आहे, जेट राईड पण आहे, तर त्या सगळ्या राईड पण तुम्हाला पुढे बघायला मिळतील. ही बनाना राईड पण खूप सुंदर होती आणि त्याच्यानंतर आम्ही पॅरासिलिंगचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी गेलो. याचे एक्स्ट्रा चार्जेस असतात ते म्हणजे पॅकेज सोडून कॅमेराचे आणि डीप जर बुडवायचं असेल तर त्याचे 200 रुपये असे एक्स्ट्रा चार्जेस आपल्याला इकडे या बोटवरती पे करावे लागतात. तुमच्या ट्रिपमधील पूर्ण एक अख्खा दिवस या सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी काढावा लागतो, कारण तुम्ही एकदा जर पॅकेज परचेस केलं तर पूर्ण दिवस इकडे स्पेंड होतो, पण बेस्ट एक्सपिरियन्स येतो आपल्याला खरंच.
टाईट पकड अस्मिता, काय फुल टाईट पकडायचं, अजिबात काय झालं सोडायचं नाही. आला आला आला.
आणि आत्ता हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो डिरेक्टली नेक्स्ट डे मॉर्निंगचा आहे, कारण की या सगळ्या ॲक्टिव्हिटी करून आल्यानंतर आम्ही खूप जास्त थकलो आणि डिरेक्टली झोपून गेलो, त्याच्यामुळे मग काहीच शूट केलं नाही. आणि सकाळी उठून डिरेक्टली बीचवरती गेलो, कारण रूममधनं बाहेर पाय टाकला की डिरेक्टली बीच येत होता, त्याच्यामुळे मग इथं आता एक माशांची बोट आलेली होती, तर ते पाहण्यासाठी गेलेलो.
आमच्या
आदल्या दिवशी मॉर्निंगला पण मी ही गोष्ट पाहिली होती आणि आज सगळ्यांना दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मग सगळ्यांना घेऊन गेलो आणि खूप भारी एक्सपिरियन्स होता. सकाळ सकाळी पहाटे असं समुद्र बघणं आणि तिथून एक म्हणजे चालणं फिरणं खतरनाक एक्सपिरियन्स होता. मी हा शब्दात एक्सप्लेन नाही करू शकत, पण अख्ख्या ट्रिपमधला सगळ्यात जास्त बेस्ट टाईम हा होता की सकाळ सकाळी बीचवरती टाईम स्पेंड करणं.
असू दे, लाईट घालून दिल ब्रशची सेल्फी काढा. दिल ब्रशची सेल्फी काढली आम्ही.
एक प्रकारचं मेडिटेशन केल्यासारखं वाटलं पहाटे पहाटे असं बीचवरती फिरून. आणि बरीचशीच लोकं आलेली होती, तर आम्हाला असं वाटलं की कोणी जास्त नसेल, पण खूप लोकं येतात हा एक्सपिरियन्स घेण्यासाठी. आणि जनरली कसं आपण ट्रिपला गेलो की उशिरानं उठतो, पण असं न करता तिथल्या टाईमनुसार तिथल्या गोष्टींचा एक्सपिरियन्स करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आम्ही इकडे नारळ पाणी पण पिलं सकाळ सकाळी चहाच्या ऐवजी. आणि मस्त रियांश आणि रियांशचे डॅडू नाव वगैरे काढतायत वाळूमध्ये. तर आंघोळ वगैरे होण्याच्या अगोदरच आमच्या ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी चालू होत्या. आणि मग त्याच्यानंतर आम्ही रूमवरती जाऊन फ्रेश वगैरे झालो.
इकडं सगळी कशी खायला लागल्यात बघा. झालं आमचं टायमिंग चेकआउटचं, त्यामुळे आता आम्ही निघणार आहोत. खूप छान एक्सपिरियन्स होता ॲक्च्युली. 2 दिवस कसे गेले कळलंच नाही. तर <clears throat> आता बीचवरती एन्जॉय पण करून आलो. भरपूर साऱ्या क्लिप शूट केलेल्या नाही आहेत, फक्त एन्जॉय तर एन्जॉयच केला आहे. खूप छान झाली ट्रिप. आता निघतोय आम्ही आणि नाश्ता करायचा आहे अजून. फ्रेश वगैरे झालो, चेकआउट करून निघतोय. मग दाखवते तर एक व्ह्यू बघून घ्या इकडचा लास्ट.
चेकआउट वगैरे केलं आणि आम्ही जिथं राहायला होतो त्याच्या अगदी 10 पावलावरतीच walawalkar beech resort होतं, ankita walawalkar हिचं. तर kokanhearted girl या नावानं ती इंस्टाग्रामवरती खूप फेमस आहे. तर आम्हाला तिथंच ॲक्च्युली रूम घ्यायची होती, पण तिथं बुकिंग अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळं मग आम्ही तिकडं राहिलो आणि नंतर तिला भेटण्यासाठी आलो होतो. पण अनफॉर्च्युनेटली आम्ही यायला आणि त्याच्या अगोदर 10 मिनटं ती घरातून बाहेर निघायला असं झालं. मग काकींना वगैरे आम्ही भेटलो आणि पूर्ण रिसॉर्ट वगैरे पाहिलं आम्ही आणि मग तिथून आम्ही निघालो. आणि इकडे सगळे फोटो अंकिताताईचे ट्रॉफीज वगैरे लावलेल्या होत्या. राज साहेबांबरोबरचा फोटो पण तिचा होता, मला तो सगळ्यात जास्त आवडला. आणि अशा सगळ्या मेमरीज वगैरे बघून आम्ही निघालो पुढे. मालवणच्या फिश मार्केटमधून आम्ही पापलेट सुरमई वगैरे घेतलेलं घरी आणण्यासाठी आणि ते तिथंच आम्ही साफ वगैरे करून मग घरी आणलं.
इथे लागलेच बाहेर असं सुकी मच्छी पण मिळतात आपल्याला. बांगडे हे लाल का नसतात आणि आपल्याकडे आलेले लाल का असतात? आपल्याकडचे बांगडे लाल असतात.
आपल्याकडे बांगडे कधी खाल्लेलेच नाही.
खाल्लेत की मी. हे बांगडे लाल कसे काय नसतात आणि आमच्याकडे लाल बांगडे असतात?
होत आहे ते जुने झाले की लाल झालं, त्याच्या अंगातले तेल येते बाहेर वाळते का पिवळेपणा येते, आणि त्याच्यापेक्षा जरा जुनं झालं का मग लाल झालं.
अच्छा, हा, ओके.
पहिलं पाणी.
म्हणजे हे ताजे ताजे वाळवलेले आहेत.
हे प्रॉन्स पण वाळवतं.
होय.
बापरे,
कसे आहेत, काय म्हणतात त्यांना?
400 रुपये.
कसे घेतले ते? झिंगा कसा घेतला?
250 250, 1200 रुपये किलो होता, 1000.
हां हां.
अरे हो अनुजी.
सुके बांगडे कसे आहेत?
तुझी काय नाही चार्जेस ना पॅकिंगच्या नाही?
काय होत आहे, 100ला 5 आहे, 6 कडक घेते.
कसे आहेत हे?
आणि हे साफ बीप केलेलं आहे बघा, हात काय नसतो तुमच्याकडे.
आपल्याकडे पण असेच येतात ना? आपल्याकडे पण असेच असतात ना?
पूर्ण साफ केलेलं आहे, डायरेक्ट वापरायचं.
आणि हा आहे मालवणचा दांडी बीच. इथं माशांचा लिलाव वगैरे होतो आणि इथूनच सिंधुदुर्ग किल्ल्याला जाण्यासाठी बोटी वगैरे लागतात. आम्ही अगदी किल्ल्याच्या काठावरती गेलेलो, पण अनफॉर्च्युनेटली किल्ल्यावरती नाही गेलो, कारण लहानपणी मी किल्ला बघितला आणि बाकीच्यांनी आत्ता रिसेंटली बघितला होता, त्याच्यामुळं मग कोणी नाही गेलं. पण मला आजही त्या गोष्टीचा रिग्रेट आहे की मला किल्ला बघायची प्रचंड इच्छा होती आणि ते राहून गेलं. नेक्स्ट टाईम नक्कीच होईल. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.